हे बघा मित्रांनो, मी तुम्हाला आज जी दिव्य औषधी दाखवतो ती रगत रोडा म्हणतात त्याला. हे बघा, याचे पानं आणि हे त्याचे साल. हे अतिशय दिव्य वृक्ष आहे. राजस्थान, महाराष्ट्र यांच्या जंगलामध्ये कोरड्या रानात हा आढळतो. याचा प्रामुख्याने वापर सूज आणि रक्तविकार, सांध्यांचे विकार, हाडांचे विकार याच्यासाठी वापरला जातो. रक्तशुद्धीसाठी याच्या सालीचा काढा घेतात, त्याने यकृताला पण मजबूती मिळते. अतिशय सुंदर वनस्पती आहे. याचा वास मस्त सुगंधी येतो. या सालीचं चूर्ण करून 5 ते 6 ग्रॅम एका वेळेस घ्यायचं. 2 कप पाण्यामध्ये हे उकळायचं, त्याचं 1 कप करायचं. याने तुमची रक्तशुद्धी होणार, वात कमी होणार, सांध्यांना मजबूती येणार आणि शरीरातला बळ येणार, शक्ती वाढणार, उत्साह वाढणार. असे अनेक फायदे या रगतरोडा वनस्पतीपासून होतात. रगतरोडा वनस्पती पालांचा आपण चटणी करून मणक्यावर तिचा लेप देतो. आंबे हळद, अर्जुन याच्या सालीबरोबर याची चटणी करतात आणि याचा लेप दिल्यावर तुमच्या मणक्यात आलेलं स्वेलिंग, स्टिफनेस कमी होतो. तसंच रगतरोडा, चिंचाची पानं आणि कोटमचुक्कादी चूर्ण यांचा लेप आपण मणक्यावर केलात तर मणक्याने येणारी सूज कमी होते आणि तुम्हाला अतिशय बल मणक्याला प्राप्त होते. अँकोलायझिंग स्पॉन्डालायटिसमध्ये याचा अतिशय उत्तम उपयोग होतो.